महाविकास आघाडीचे जागा वाटप होण्याआधीच ठाकरेंनी मुंबईतील संभाव्य उमेदवारांची यादी तयार केली आहे. यात विद्यमान आमदारांना संधी देण्यात आली आहे. तसेच काही नव्या चेहऱ्यांचाही समावेश करण्यात आला आहे. विशेष म्हणजे मुंबईतल्या जागांवर ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यावर अंतिम निर्णय होण्याआद अगोदरच ठाकरेंनी तयार केलेली यादी काँग्रेस व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांना मान्य असेल का, हाच खरा प्रश्न आहे. चला तर बघूया कोण आहे ठाकरेंचे मुंबईतील संभाव्य उमेदवार. भांडूप विधानसभा मतदारसंघातून रमेश कोरगावकर यांची उमेदवारी निश्चित असून चांदिवलीमधून ईश्वर तायडे यांच्या नावाची चर्चा आहे. तर विक्रोळीतून सुनील राऊत निवडणुकीच्या रिंगणात असतील. शिवडी विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार अजय चौधरी यांचे नाव निश्चित आहे. दिंडोशीमधून सुनील प्रभू, अंधेरी पूर्वमधून ऋतुजा लटके पुन्हा निवडणूक लढवतील. संजय पोतनीस हे कलिनामधून तर प्रवीणा मोरजकर हे कुर्ला मतदारसंघातून निवडणूक लढवतील. वडाळामधून श्रद्धा जाधव यांचे नाव चर्चेत आहे. सर्वात चर्चेत असलेला मतदारसंघ तो म्हणजे वांद्रे पूर्व. इथून वरुण सरदेसाई तर वरळीमधून पुन्हा आदित्य ठाकरे निवडणूक लढवतील. चेंबूरमधून प्रकाश फातर्पेकर निवडणुकीच्या रिंगणात असतील. घाटकोपरमधून सुरेश पाटील यांचे नाव जवळजवळ निश्चित असून चारकोपमधून नीरव बारोट तर गोरेगावमधून समीर देसाई यांना उमेदवारी मिळू शकते. मागाठाणेमधून संजना घाडी व विलास पोतनीस हे इच्छुक असून दहिसर विधानसभा मतदारसंघातून तेजस्वी घोसाळकर किंवा विनोद घोसाळकर यांच्यापैकी एक ठाकरे गटाचे उमेदवार असतील. वर्सोवामधून राजुलताई पटेल व राजू पेडणेकर ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार आहेत. जोगेश्वरी मतदारसंघातून शैलेश परब, अनंत नर व अमोल कीर्तीकर इच्छुक असून ठाकरे कोणाला उमेदवारी देतील हे बघावं लागेल. भायखळामधून देखील तीन उमेदवार इच्छुक असून रमाकांत रहाटे, किशोरी पेडणेकर व मनोज जामसुतकर. मात्र इथून किशोरी पेडणेकर यांच्याच नावाची चर्चा अधिक आहे. अणुशक्ती नगरमधून प्रमोद शिंदे व विठ्ठल लोकरे हे इच्छुक आहे. तर दादर माहीममधून महेश सावंत यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं म्हटलं जात आहे. तर हे होते शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईतील विधानसभेचे संभाव्य उमेदवार.